सर्वांना Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश. काल पुत्रदा एकादशी होती, आज भागवत एकादशी आहे. मग आपल्याला 31 डिसेंबर साजरा करायचा का सगळ्या भाविकांना? कसा करायचा? पार्टी या अनेक वेगळ्या प्रकारे. बघा, आपली एकादश वेगळी आहे, आपलं नवीन वर्ष वेगळं आहे. जे सगळे स्वामी भक्त असतील, जे नाथ भक्त असतील, अनेक भाविक, प्रत्येकाचं दैव वेगवेगळं असतं. त्याचप्रमाणे बघा, आपलं नवीन वर्ष पाडव्याच्या दिवशी येतं. हे आपलं नवीन वर्ष नाही आहे आपल्या शास्त्रानुसार, भक्तिमार्गानुसार. तरीही सगळेजण एकत्र हे नवीन वर्ष साजरं करतात, त्याच्यामुळं आपल्यालाही करावं लागतं. पण ठीक आहे, आता असंच मानून चालू, हे नवीन वर्ष आहे. उद्या 1 तारीख नवीन वर्षाला तुमच्या सुरुवात होते. म्हणून माझी एक प्रार्थना आहे सगळ्या भाविकांना, कोणीही वाईट कर्म करू नका, कोणीही वाईट वागू नका, मद्यपान करू नका, मांस मच्छी खाऊ नका, कोणाचा जीव घेऊन आपल्याला नवीन वर्ष साजरं करायचं नाही आहे. आपल्याला स्वामी भक्तीमध्ये नवीन वर्ष घालवायचं आहे. जे सगळे स्वामी भक्त असतील त्यांनी, जे नाथ भक्त असतील त्यांनी. मग ही भक्ती कशी करायची आहे तुम्हाला? बघा, नवीन वर्ष तुम्हाला कसं जायला पाहिजे? तुमच्या घरातील इडा पिडा भूत चेटोक दारिद्र्य अखंडित नष्ट व्हायला पाहिजे. घरात सुख शांती लक्ष्मी समृद्धीचं वास्तव्य तुमच्या घरात असायला पाहिजे. स्वामी समर्थांचं वास्तव्य तुमच्या घरात पाहिजे, नाथांचं वास्तव्य तुमच्या घरात पाहिजे. या तुमचा कुठला आवडता इष्ट दैवत असेल, ज्याला तुम्ही मानता, ज्याला तुम्ही भजता, त्याचा वास तुमच्या घरात पाहिजे. कारण आपल्या अध्यात्म मार्गामध्ये आपल्या शास्त्रानुसार हे मांस मच्छी मदिरा एन्जॉय हे साजरं करणं आपल्या धर्मात नाही बसत. आपल्या धर्मामध्ये काय बसतं? नवीन वर्ष आपल्याला सुख आणि समृद्धीचं जावं याच्यासाठी प्रत्येकाने या 31 डिसेंबर आजच्या दिवशी तरी आणि उद्या सगळ्यांनी मंदिरात जायचंय, मठात यायचंय, स्वामी समर्थांच्या स्वामींना प्रार्थना करायची, हे ईश्वरा भगवंता स्वामी समर्था, हे जगत पालका जगत मालका, तुझ्या चरणाशी आलोय, तुझं बाळ म्हणून, तुझं दास म्हणून. हे देवा ईश्वरा, आमच्या घरातली इडापिडा भूत चेटूक अखंडित नष्ट कर. घरात सुख शांती लक्ष्मी समृद्धीचं आणि अखंड गोड नाम तुझं आमच्या मुखात राहू दे. ही स्वामीचरणी तुम्हाला प्रार्थना करायची नवीन वर्षाची. येणारा उद्याचा दिवस 1 तारीख म्हणजे गुरुवार. आज बुधवार आहे, कारण की एकादश आज असल्यामुळे काही लोकांची पंचायत झालेली आहे. आम्ही कसं काय मांस मच्छी खाऊ, कशी मदिरा पिऊ, आम्ही कशी ओरडाओरड करू, कसे डीजे लावू. बघा बाबांनो, वाईट कर्म करण्यापेक्षा, वाईट कर्म वाढून घेण्यापेक्षा चांगली कर्म करा, पुण्याचा भाग साठवा. बोलतात ना, पाप पुण्याचा समतोल असतो, म्हणून पुण्याचा भाग वाढवा, पापाचा भाग नका वाढू. कशाला आणखी पापाचे डोंगर आपल्या डोक्यावर आपण वाढवून घ्यायचे. म्हणून सगळ्यांना सावधान करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आणि सांगायचं कारण असं आहे, बघा उद्याच्या दिवशी प्रत्येकाने स्वामी चरित्र सारामृत हे पारायण तुम्हाला करणंच आहे. तुमच्या घरात सुख शांती हवी असेल तर, वर्ष तुमचं चांगलं जायला हवं असेल तर, किंवा सप्तशती गुरुचरित्र, म्हणजे गुरुचरित्राचा तो एक भाग आहे. ज्याला मोठं गुरुचरित्र जमत नसेल त्यांनी सप्तशती गुरुचरित्र वाचावं. म्हणजे तुमच्या घरामध्ये साक्षात स्वामी समर्थांचा वास राहील, नाथांचा वास राहील आणि स्वामींची कृपादृष्टी राहील. 11 माळी श्री स्वामी समर्थ नाम घ्या सकाळी, संध्याकाळी 11 माळी स्वामींचं नाम घ्या. 5 माळी गोरक्षनाथांचा जप करा, संध्याकाळी 5 माळी गोरक्षनाथांचा जप करा. बघा तुम्हाला किती मानसिक आत्मिक समाधान वाटतं. किंवा नाही जमलं तर तुमच्या सगळ्यांनी एकत्र येऊन, तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन सामूहिक नामस्मरण करा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अशा पद्धतीने सगळ्यांनी एक मोठ्याने बोलायचं, त्याचा उच्चार व्हायला पाहिजे, त्याची अशी स्पंदन बाहेर निघायला पाहिजे. म्हणजे ऊर्जा, एक ऊर्जा तुम्हाला एक निर्माण होईल नवीन वर्षाची आणि तुम्हाला पुढची दिशा चालण्याची मिळेल. एवढी स्वामींच्या नामामध्ये ताकद आहे, करून तर बघा. त्याच पद्धतीने ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष अशा पद्धतीने गोरक्षनाथांचं नामस्मरण करा. 10 मिनिटं 15 मिनिटं काय करायचं ते करा, सगळ्यांनी सामूहिक करा. आता अनेक लोकांना वाटतं घरामध्ये आम्ही मांस मच्छी आणावी, शिजवून एकत्र मिळून पार्टी करावी, योग्य नाही. त्या घरामध्ये देवाचा वास राहत नाही. तुम्हाला वाटेल महाराज ज्ञान पाजळायला लागले, बाबांनो हेच सत्य आहे.
तुम्हाला ऐकायचं तर ऐकू शकता, नाही तर नाही, तुमची इच्छा. पण माझं सांगायचं कर्तव्य एक महाराज म्हणून, आजचा युनिफॉर्म वेगळा आहे, थंडी आहे म्हणून मी जॅकेट घातले, पण सांगायचं कारण काय, हे अशी कर्म केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती राहत नाही. वर्षभर आपल्या घरात वाद विवाद, भांडणं, त्रास, मानसिक त्रास, आत्मिक त्रास, सगळी संकटं एकदाच येतात अंगावरती. मग आमचं नवीन वर्ष कसं काय चांगलं होईल? माणूस बोलतो, अरे ईश्वरा भगवंता, माझं नवीन वर्ष चांगलं जाऊ दे. मग नवीन वर्ष कसं घालवायचं? एन्जॉय करायची, मजा मस्ती करायची. काही लोक पबमध्ये जातात, कोण बारमध्ये जातं, कोण मजा मस्ती करतं, कोण एकत्र येऊन पार्ट्या करतात, दारू घेतात, काय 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 त्यांचं त्यांना माहिती. पण कोणाला असं वाटतं का आपण नवीन वर्षाचं स्वामी महाराजांच्या दरबारात जाऊ, कुठल्या मठात जाऊ, अक्कलकोटला जाऊ, स्वामी महाराज दर्शन घेऊ, स्वामी महाराजांच्या दर्शनी नवीन वर्षाला सुरुवात करू, म्हणजे येणारी संकटं ही हत्तीवर जाणार ती मुंगीवर जातील, ही स्वामी महाराजांना प्रार्थना करू आपण. असा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे, तरच तुमच्या घरात सुख शांती लक्ष्मीचा वास राहील. म्हणून मी प्रत्येकाला सांगत आले बाबांनो, हे काय आपल्या धर्मातलं हे नाही आहे. हे लोकांनी स्वतःच्या सुविधासाठी या गोष्टी आखलेल्या आहेत आणि आपल्या मजेसाठी या गोष्टी करतायत लोक. पण लोक विसरले आपला सनातन धर्म, हिंदू सनातन धर्म काय, आपला धर्म आपल्याला काय सांगतो, हे लोक आता विसरत चालले. असं करू नका. जर तुम्ही विसरले तर अनेक वाममार्गी धर्मातली लोक आपला फायदा घेतील. म्हणून हे आपल्या धर्मामध्ये बसत नाही. हे क्रिसमस करणं, अमुक करणं, हे आपल्या धर्मात नाही. आपल्या धर्मामध्ये श्रीराम जय राम जय जय राम अशा पद्धतीने हे रामराज्य आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे नाम घेणं आहे. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो बाबांनो, या गोष्टी करू नका. तळमळीची माझी प्रार्थना आहे तुम्हाला, तळमळीची प्रार्थना आहे, ह्या गोष्टी करूच नका. तुम्ही आनंद लुटा, मी नाही म्हणत नाहीये. तुम्ही फटाके वाजवा, स्वामींच्या नामामध्ये फटाके वाजवा, स्वामींना प्रार्थना करा, महाराज आज हे तुमच्या कृपा आशीर्वादाने हे नवीन वर्षाला सुरुवात होते, आज या नवीन वर्षात तुम्ही आम्हाला चांगला आशीर्वाद द्या, आमचं नवीन वर्ष सुखमय सुंदर हो असा आशीर्वाद द्या. वाजवा काय फटाके वाजवायचे तुम्हाला, नाम घ्या स्वामी समर्थांचं. कोणी दुर्गा सप्तशती पारायण करा, एक दिवसाचं पारायण आहे दुर्गा सप्तशती. कोणी नवनाथ भक्तिसारमधला नववा अध्याय वाचा गोरक्षनाथांचा. शिवाय दुर्गा सप्तशती एक दिवसाचं पारायण जमत नसेल तर दुर्गा सप्तशतीमधला चौथा अध्याय वाचा, त्याच्यामध्ये अशी इडापिडा निघून जाते. मल्हारी महात्म्य त्याच्यातला 14वा अध्याय वाचा, पूर्ण ग्रंथ वाचता येत नसेल तुमच्या कुळाची सेवा होती ती. तुमचा इष्टदैवत भगवान श्री स्वामी समर्थ, सगळे स्वामी भक्तांचे जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी सगळ्यांनी स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्यायचंय.
जेवढे नाथ भक्त आहेत त्यांनी सगळ्यांनी स्वामींचं नाम, गोरक्षनाथांचं नाम घ्यायचं आहे. हे काय आपल्याला शोभत नाहीत या गोष्टी. आलं लक्षामध्ये? जे मी तुमच्यासाठी सांगितलं, तळमळीने सांगितलंय, या गोष्टींचं पालन करा. कुठल्या मुक्या प्राण्यांचा जीव घेऊ नका. प्रत्येकाला जगायचा अधिकार आहे. जसं तुम्हा आम्हाला, तुमच्या आमच्या मुलाबाळांना जगायचा अधिकार आहे, तसं त्यांचीही मुलं बाळं असतात, त्यांनाही जगायचा अधिकार असतो. त्यांच्याही डोळ्यात अश्रू येतात, ते पण फडफड करतात, पण बोलू शकत नाही, मुका प्राणी आहे. बघा, तुमच्या आत्म्यालाच तुम्ही विचारा, मी काय करतोय, हे चुकीचं करताय, असं करू नका. हीच मी प्रार्थना तुम्हाला करतो. चांगलं वागा, सात्विक वागा आणि स्वामींच्या नावामध्ये उद्याचा दिवस घालवा. मठात या सगळ्यांनी आनंद साजरा करा. रोज महाराजांचं दर्शन घ्या, 15 मिनिटं बसा, श्री स्वामी समर्थ नाम घ्या आणि महाराजांना तुमच्या जीवनाची प्रार्थना करून प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी श्री स्वामी समर्थ नाम घेत घेत जायचं. हीच स्वामी चरणी तुम्हाला प्रार्थना करायची. आलं लक्षामध्ये? तरच स्वामी महाराज कुठेतरी आपल्या कृपादृष्टी करतील. नाही तर बोलतात महाराज आमचं तुम्ही कामच करत नाही. महाराज कोण? मी नाही बरं का, ते मागे बसलेले श्री स्वामी समर्थ महाराज, ते मालक जगाचे. आम्ही मठात जातो तरी आमची आमची सेवा करून काम का कसं का नाही होत? तुम्ही आत्मपरीक्षण करा. तुम्ही जर मुक्या प्राण्यांची जीव घेताय, त्याच्यात पण स्वामी महाराजच बसलेले आहेत ना, मग स्वामी महाराजलाच तुम्ही कापतायत, अशी अवस्था झालेली. तर स्वामी महाराज कसं तुमचं काम करतील? जो पशुपतीनाथ आहे, जे स्वामी महाराज आहेत, ते अख्ख्या प्राण्यांवर प्रेम करतात. तुम्ही कधी स्वामींची बखर वाचा, स्वामींचं चरित्र वाचा. स्वामींनी अनेक प्राण्यांवर जीव लावलाय. सगळ्यांना महाराज हाताने घास भरवायचे प्राण्यांना, आणि त्यांनाच जर आपण कापून खातो तर स्वामी महाराज कसे प्रसन्न होतील मला सांगा. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाम तुम्हाला घ्यायचंय नवीन वर्षाचं. आलं लक्षामध्ये? हा व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण ऐकायचा आहे, नाही तर नुसतं महाराज तुम्ही करणी सांगा, अमुक सांगा, मी तर वैतागलो या करणीला. त्यापेक्षा सात्विक सत्संग अटेंड करा, स्वामींचं नाम घ्या, बघा नाम घेऊन बघा कशी पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते, कुठली संकट तुमच्या येणार नाही. अहो आम्ही स्वामींचं नाम घेतो, स्वामींच्या नावावर इथपर्यंत आलोय आम्ही स्वतः. आलं लक्षामध्ये? तुम्हाला पण तसंच करायचंय. असो, जे काय मी तुम्हाला सांगितलं असेल या नवीन वर्षाचं, सगळे मनावर बिंबवतीलच. बाकी ज्याला या गोष्टी करायचं नाही त्याची इच्छा, त्याला काय कोणाची अशी बळजबरी ना बाबा तू करच. आलं लक्षामध्ये? पण जो खरा स्वामी भक्त असेल, नाथ भक्त असेल, त्यांनी ही वाईट कर्म करायचे नाही. जो मांस मच्छी खातो तरीही, आता नाथ भक्ती करणारे, स्वामी भक्ती करणारे पण मांस मच्छी खातात, मी नाही म्हणत नाही. पण बाबांनो, उद्याचा दिवस तरी नका करू, तेवढा तर कंट्रोल करा. जसे श्रावण तुम्ही पाळता त्या पद्धतीने पाळा. हे 31 डिसेंबर हे ते काय करू नका आणि हे नवीन वर्ष पाळा.
त्यापेक्षा सोडूनच द्या ना, काय करायचं आहे मुक्या प्राण्याचा जीव घेऊन? आपल्याला ते भोग भोगायचे आणि आपल्याला तोच जन्म येणार आणि तो माणूस होणार आणि आपण तो प्राणी होणार. जसं आपण त्याला कापलं तो आपल्याला कापणार आहे. हे मी नाही बोलत, शास्त्र म्हणतंय बरं का. तुम्ही वाचून घ्या, मग तुम्हाला कळेल. तुम्हाला वाटतं महाराज स्वतःच्या मनात सांगते, असं नाही आहे. तुम्ही वाचा एकदा शास्त्र, मग कळेल तुम्हाला. असो, जे मी सांगितलं सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आदेश.